माझं नवीनच लग्न झालं होतं. माझं लग्न झालं तेव्हा मला खूप आनंद झाला, पण तो आनंद जास्त दिवस काही माझ्यासोबत राहिलाच नाही. माझा नवरा वारल्यानंतर शेजारच्या मानलेल्या भावानेच माझ्यासोबत माझं लग्न झालं त्यावेळेला मी खूप आनंदात होते, कारण मला लग्न करण्याची पहिल्यापासूनच खूप हौस होती. मी एक स्वप्न बघितलं होतं, राजकुमारासारखा माझा नवरा मला घ्यायला येईल. पण शेवटी स्वप्न ते स्वप्नच असतं. खऱ्या आयुष्यामध्ये असणं आणि हे होणं शक्य नाही हे मला माहिती होतं. पण स्वप्न बघणं मी कधीच सोडलं नाही. आई वडील हे गरीब घराण्यातले होते. माझे वडील हे रात्रंदिवस कामधंदा कष्ट करत होते. मला त्याच्या कष्टांची पुरेपूर जाणीव होती. म्हणूनच मी विचार केला होता, शिकायचं आणि काहीतरी बनवूनच दाखवायचं. माझ्या वडिलांचे कष्ट पाहिल्यानंतर कोणाच्याही अंगाला काटा येईल असे माझे वडील कष्ट करायचे. माझ्या वडिलांकडे शेती वगैरे काही नव्हती. आमचं घर हे माझ्या वडिलांच्या मेहनतीवरतीच चालायचं. माझे वडील रोज सकाळी 7 वाजता घराबाहेर जात असायचे, कारण सकाळी गेल्यानंतर उन्हामध्ये थोडासा आराम करायला भेटतो, नाहीतर एवढ्या उन्हामध्ये बोजा ओढत घेऊन जायचं म्हटल्यानंतर जीवाचे खूपच हाल होत होते. ऊन म्हणतोय मी, जीव पाणी पाणी करतो, तरीही माझा बाप हा जीवाच्या आकांताने तो बोजा ओढून ओढत दुकान मालकाच्या दारात नेऊन ठेवतो. 5 मिनटं लेट झाल्यानंतर सुद्धा दुकान मालकाच्या तोंडावरती 3:13 आणि 11:45 वाजल्यासारखे त्याचं तोंड व्हायचं. माझ्या वडिलांना समजायचं की आता दुकान मालक रागावलेला आहे. एवढ्या कष्टाचे फळसुद्धा माझ्या वडिलांना तो 10 रुपये आणि 20 रुपये त्याच्या हातावरती द्यायचा. वरून ओरडासुद्धा खायचा, कारण लेट झाल्यामुळे पुढे ऑर्डर पाठवायला लेट होत होतं, असा दुकान मालक नेहमीच म्हणत असायचा. सगळं माझं आयुष्य हे गरिबीमध्ये गेलं होतं. सुख काय असतं हे मला अजिबात माहिती नाही. माझ्या वडिलांची मनभर गरिबी मी ही बघितलेली होती. आता मी कसं तरी शिक्षण माझं पूर्ण करत होते. माझे शिक्षण बऱ्यापैकी पूर्ण झाले होते. माझे वडील म्हणाले, तुझ्या एकटीचं शिक्षण मी केलं आहे, कारण तू शाळेमध्ये हुशार आहेस आणि बाकीच्या मुलांचं डोकं शाळेत चालत नाही. म्हणूनच माझ्या वडिलांनी माझ्यावरती चांगला पैसा खर्च करतोय, म्हणून मी काहीतरी बनवून दाखवणार होते. माझे वडील म्हणाले, बाळा, मी एवढा बोजा ओढतो, मला काहीच वाटत नाही, पण तुम्ही नीट अभ्यास केला नाही तर मला खूप दुःख होईल. मी माझ्या वडिलांना म्हणाले, पप्पा, तुम्ही कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. माझ्या वडिलांचा शब्द मला खरा करायचा होता. ते एक टायमाला मी जेवत नव्हते.
आमच्यासाठी रात्रंदिवस ते कष्ट करत होते. कष्टाची भाकरी आम्ही खात होतो. माझे वडील सकाळी 7ला गेल्यानंतर संध्याकाळी 7ला येत होते, तेही 20-30 रुपये घेऊन. त्यावेळचे हातगाडा ओढणाऱ्याची किंमत तेवढीच होती. महिन्याला 200-300 रुपये कधीतरी होत असायचे. त्याच्यात आता घराचा खर्च, माझे 2-3 भावंड होते त्यांचा खर्च, आमच्या एवढ्यांचा खर्च, सगळे माझे वडिलांच्याच अंगावरती होता. मी सगळ्यात मोठी होती. माझी आई लोकांचे धुणं भांड्याची कामाला जायची, पण तिला 150 रुपयाच्या वरती कोणीही काही जास्त देत नव्हते आणि एवढेच घरकामामध्ये घरामध्ये करायचं. आईचा दिवस कुठे निघून जायचा हाच तिला कळत नव्हता. माझी आई म्हणाली, मी सुद्धा आता काहीतरी करते. माझे वडील म्हणाले, तू पोरांकडे नीट लक्ष दे. मी अजून 7च्या ऐवजी 8ला येईन, पण तू कामाला जाऊ नकोस. आज ना उद्या आपलीसुद्धा गरिबी जाईल, पण मुलांना शिकवलं नाही तर, त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर ही गरिबी आपल्याला आयुष्यभरच कधीच सुटणार नाही. कारण मला माहिती आहे शिक्षणामध्ये किती ताकद आहे. माझ्या वडिलांना शिक्षणाची खूप आवड होती, पण त्यांची ही पहिल्यापासूनची गरिबी होती. त्यांना शिकता आलं नाही, म्हणून ते सगळं स्वप्न आमच्यामध्ये बघत होते. आम्हाला मोठे होण्याचा प्रयत्न करत होते, आम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत होते. मी माझ्या वडिलांच्या शब्दाच्या बाहेर नव्हते. मी रात्रंदिवस अभ्यास करू लागली. रात्र रात्रभर जागून अभ्यास करत होती. मला फक्त माझ्या वडिलांना काहीतरी बनवून दाखवायचं होतं, त्यांचं कष्ट कमी करायचं होतं. माझं आता शिक्षण पूर्ण झालं होतं. मी आता ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण करून मी पुन्हा गव्हर्मेंटमध्ये फॉर्म भरत होते. पोलीस भरतीसाठी मी अर्ज केले होते. जिथे भेटेल तिथे नोकरी करण्याची मी प्रयत्न करत होते. चांगल्या टक्क्याने पास व्हायचं. मी आता बँकेची एक्झाम दिली होती. मला पहिल्याच याच्यामध्ये परीक्षेत पास होऊन बँक मॅनेजर व्हायचं होतं, पण नशिबाने माझी साथ दिलीच नाही. तरीही मी काही हारली नाही. पुन्हा उठून तयारीला लागले. माझ्या वडिलांच्या मनामध्ये थोडीशी नाराजगी झाली होती, पण माझा उत्साह बघून माझे वडील मला कधीही कमजोर पडू दिलं नाही. ते नेहमीच मला साथ देत होते. आता माझं शिक्षण पूर्ण होऊन मी बँक मॅनेजरसुद्धा झाली होते. माझं लग्नसुद्धा चांगल्या घरामध्ये ठरलं होतं. बँकेत कामाला लागल्यानंतर मी आता घरामध्ये हातभार लावू लागले होते. माझ्या बाकीचे बहीण भाऊसुद्धा माझं बघून कामाधंद्याला लागले होते. त्यांनीसुद्धा शिक्षण चांगलंच पूर्ण केलं होतं. पुढे ते शिकत होते. मी माझ्या बहिणी भावांनासुद्धा शिक्षणासाठी जेवढे पाहिजे तेवढा खर्च करत होते, कारण मला त्यांनासुद्धा मोठं करायचं होतं. जसं माझ्या वडिलांनी मला मोठं केलं होतं माझ्या वडिलांनंतरून माझी जिम्मेदारी होती माझ्या भावांकडे आणि बहिणींकडे लक्ष द्यायची. ते सुद्धा सगळेजण आता अभ्यासात हुशार होते. ते सुद्धा बऱ्यापैकी शिक्षण घेतलं होतं. ते माझ्यापेक्षाही लहान होते. माझे वडील म्हणाले. तेव्हापासून माझ्या सगळ्याही बहीण भावांनी मनापासून शिक्षणाची तयारी केली आणि आज सगळे प्रत्येकाच्या बळावरती प्रत्येकजण कुठे ना कुठे कामाला लागले. माझं लग्न होऊन आता 10 वर्ष पूर्ण झाली होती. मला एक छोटासा गोंडस बाळ झाला होता. 10 वर्षामध्ये मला कधीही वाटलं नाही की माझ्यासोबत असं काही घडू शकेल. माझा नवरा आणि मी एकाच बँकमध्ये कामाला होतो. आमचं खूप समाधानामध्ये आणि सुखाचा संसार चालला होता. माझंसुद्धा लव्ह मॅरेजच झालं होतं. एकाच बँकमध्ये कामाला असल्यामुळे आमच्या दोघांचं लव्ह मॅरेज होतं. माझ्यापेक्षा मोठ्या पोस्टवरती माझा नवरा होता. मी खालच्या पोस्टवरती होते. मी दिसायला सुंदर आणि छान होते. तसा माझा नवरासुद्धा दिसायला खूप देखणा आणि सुंदर उंच होता. कोणीही पाहिल्या क्षणी माझ्या नवऱ्याच्या कोणीही प्रेमात पडेल. तसंच मी त्यांना बघितल्यानंतर त्यांच्या प्रेमामध्ये पहिल्याच दिवशी पडले होते. म्हणूनच मी आता त्यांच्याशी लग्न करून खूप आनंदामध्ये होते आहे. 10 वर्ष कुठे निघून गेली हे सुद्धा मला कळालं नाही. त्यांनी मला सगळ्या प्रकारचं सुख दिलं होतं, पण माझ्यासोबत असं काही घडेल मी कधी स्वप्नातसुद्धा विचार करू शकले नव्हते. माझा नवरा माझ्या 1 तास आधी यायचा. मी सगळं आवरून घरातली माझी 11:30ची ड्युटी होती. 11:30ला जॉबवरती यायची. माझा नवरा त्याच्या कारने पुढे आला आणि मी पाठवून माझ्या स्कूटीवरती येत असायची. कधी कधी आम्ही सोबतसुद्धा यायचो, नाहीतर मी बसनेसुद्धा यायची. कारण मला घरी जायला एकत्र भेटावं म्हणून मी बसचा वापर करायची किंवा रिक्षानेसुद्धा यायची. मला जो पर्याय योग्य वाटायचा त्यांनी मी येत असायची. कारण घरी गेल्यानंतर पुन्हा घरामध्ये काम आवरायचं, मुलाचं आवरायचं, पुन्हा जॉबला येण्याची तयारी असायची. माझ्या वडिलांचेसुद्धा आता सगळं काही व्यवस्थित झालं होतं. वडिलांचं आता वय झालं होतं. आईसुद्धा आता म्हातारी वाटू लागली होती. माझे लहान लहान भाऊ हे आता वयामध्ये आले होते. त्यांचं सगळं काही व्यवस्थित झालं होतं. लहानी बहीण इंजिनियर झाली होती. मोठा भाऊ PSI झाला होता. सगळं काही व्यवस्थित झालं होतं. आता मी निवांत श्वास घेऊ लागले होते. पण देवाला माझं ही आरामाची जिंदगी काही आवडलीच नव्हती. माझी ही खुशी देवाला काही बघवलीच नाही. माझा नवरा खूप घाईघाईने बँकमध्ये निघून आला. त्या दिवशी बँकमध्ये मोठे साहेब येणार होते, म्हणूनच सगळं काही कामकाज बघण्यासाठी माझ्या नवऱ्याने सगळ्या बँकची साफसफाईसुद्धा पिऊन लोकांकडून करून घेतली होती. सगळं काही व्यवस्थित करून ठेवलं होतं. माझ्या नवऱ्याला 1 रुपयाची सुद्धा गडबड कधी आवडली नाही.
त्यांचं घाई गडबडीमध्ये माझ्या नवऱ्याचे लक्ष गाडी चालवताना सगळे बँकमध्येच होते. फास्ट गाडी येत होती आणि मोठ्या ट्रकने माझ्या नवऱ्याच्या गाडीला धडकच मारली आणि माझ्या नवऱ्याचा जाग्यावरतीच मृत्यू झाला. सगळ्या काही गोष्टी जाग्यावरतीच राहिल्या. बँक बँकच्या जाग्यावरती राहिली, काम कामाच्या जागेवरती राहिलं, पण माझा नवरा या जगाला सोडून निघून गेला. जेव्हा मी बँकची तयारी करून जॉबला आले त्यावेळेला बघितलं साहेब आलेच नाही, म्हणून मला सारखे सारखे फोन येत होते. मी म्हणाले, ते माझ्या आधी निघून आले आहेत, तुम्ही त्यांना फोन करून विचारा कुठे आहेत ते. पण माझा नवरा बँकमध्ये सुद्धा लवकर गेलाच नाही, म्हणून मॅडम लोकंसुद्धा आता थांबून राहिल्या होत्या. काय करायचं काही नाही, सगळं काही माझा नवरा बघत होता. पण इकडे माझा नवरा रक्ताच्या थारोळ्यात झोपला होता. फोनसुद्धा उचलायला कोणी जवळ नव्हतं. एवढ्या सकाळी कोणी रस्त्यावर सुद्धा नव्हतं.
हे सगळं बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी आता धाय मोकलून रडू लागले होते. आभाळ फाटलं होतं. जमिनीने मला तिच्या पोटामध्ये जणू काही घेऊनच घ्यावं. जीवामध्ये भडका झाला होता. कसून पडले होते मी. काही माझ्या जीवामध्ये प्राणच उरला नव्हता, अशी माझी अवस्था झाली होती. आई, वडील, भाऊ, बहीण सगळे घाईघाईने आले. बँकमध्ये सगळा स्टाफ लोक आले होते. सगळे काही माझ्या नवऱ्याकडे धावत आले. सगळं कामकाज तसंच राहिलं होतं. बँकला त्या दिवशी सुट्टीच दिली होती, कारण एवढा मोठा साहेब म्हणजेच माझा नवरा, त्याला असं झालं. बँकमध्ये कोणीही थांबायला तयार नव्हतं. एवढा चांगला माणूस हा जगाला सोडून निघून गेला. आता सगळ्या विधी माझ्या नवऱ्याच्या पूर्ण झाल्या होत्या. सगळेजण ज्याच्या त्याच्या घरी निघून गेले होते. मी आणि माझ्या घरचेच माझ्या घरामध्ये राहिले होते. घर नुसतं खायला सुटलं होतं.
पदोपदी मला माझ्या नवऱ्याची आठवण येत होती. आमचे ते घालवलेले क्षण, आमचा तो प्रेमाचा गारवा, माझ्या नवऱ्याने माझ्यावरती केलेलं प्रेम सारखं माझ्या डोळ्यापुढे येत होतं. महिनाभर तर माझा नवरा माझ्यासमोरून गेलाच नाही, कारण मी पहिल्यांदाच कोणावरती तरी प्रेम केलं होतं, तेही ते माझ्या नवऱ्यावरती. तोच मला या जगातून सोडून गेला. हे जग आता नुसतं एकटं आणि सुनाट झालं होतं. माझी जिंदगीमध्ये माझा मुलगा आणि माझी फॅमिली सोडून दुसरं कोणीही नव्हतं. माझा नवरासुद्धा आता अनाथच होता. त्यालासुद्धा आई वडील असे कोणीच नव्हते, म्हणूनच मी त्याला आपलं केलं होतं. माझे वडीलच त्याचे वडील होते आणि माझी आईच त्याची आई होती. माझा परिवारच त्याचा परिवार होता. आता माझ्या नवऱ्याला जाऊन 6 महिने झाले होते. मी पुन्हा माझ्या नोकरीवरती जाऊ लागले होते. माझ्या नवऱ्याची आठवण मला सतत येत असायची. मी तिथल्या स्टाफला म्हणाले, मॅडम लोकांना रिक्वेस्ट केली,
मला ही बँकचे चेंज करायची आहे, कारण मला सतत माझ्या नवऱ्याची आठवण येते. त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन ती बँक चेंज करून दिली. दुसरीकडे मी आता कामाला जाऊ लागले होते. माझं तिथे एक मांडलेला भाऊ होता. तो आता माझी आणि माझ्या मुलाची मदत करत होता. आई ही माझ्याजवळ होती, पण वडील हे पुन्हा घरी गेले होते. आता आईसुद्धा म्हणाली, तुझ्या लहान बहिणीची परीक्षा आहे, मी परीक्षा झाल्यानंतर लगेचच येते, कारण मी माझ्यामुळे कोणालाही थांबू शकत नाही, अडवू शकत नाही आणि माझ्या बहिणीचं भविष्य तर सगळं त्या परीक्षेवरतीच अवलंबून होतं. मी तिला म्हणाले, ठीक आहे, जा, राहुल आहे ना माझ्यासोबत, राहुल आमच्यासोबत आहेस ना? तेव्हा राहुलसुद्धा तिथेच बसलेला होता. त्यांनी होकारार्थी मान हलवली आणि माझ्या आईला म्हणाला, काकू तुम्ही बिनधास्त जा, मी आहे, तुम्ही काही काळजी करू नका. आईला जाऊन आता 2-3 दिवस झाले होते. राहुल सतत आता घरी येऊ लागला होता. मला जॉबला जायचं होतं. त्या दिवशी खूप रात्र झाली होती. मी बोलले, मला कामाला जायचं आहे, तू आता घरी जा. तो म्हणाला, काही नाही सुद्धा, मला तुला काहीतरी बोलायचं आहे. तो मला ताईसुद्धा बोलला नाही. मला या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटलं. मला वाटलं तो रात्र झाली आहे म्हणून चुकून बोलून गेला असेल. मी ती गोष्ट पाठीमागे टाकून दिली आणि पुढंच चालत राहिले. पुन्हा दुसऱ्या दिवशी तेच झालं. त्याला काय बोलायचं होतं ते मला काही समजलं नाही. मी त्याला खरंच मनापासून भाऊ मानलं होतं, पण तो त्या दिवशी खूप रात्रीपर्यंत बसूनच राहिला. त्यांनी माझ्या डोक्याला तेल लावलं आणि मला त्या तेलाने खूप झोप येऊ लागली होती. मी झोपू गेले हेच मला कळालं नाही. माझा मुलगा हा आधीच झोपला होता आणि राहुलने त्या रात्री माझ्यासोबत काय केले मला कळालंसुद्धा नाही. माझं अंथरूण पूर्ण विस्कटून ठेवलं होतं, केस सुटलेले होते. काय झालं आहे त्या रात्री मला काही समजलं नाही. अंग पूर्ण जड पडलं होतं, डोकं खूप दुखू लागलं होतं, शरीरामध्ये कणकण जाणवू लागली होती. असं कोणतं तेल लावून राहुलने मला काही समजलंच नाही. दुसऱ्या दिवशी राहुल आला, पुन्हा म्हणाला, सुधा मी तुझ्या डोक्याला तेल लावून देऊ का? मी म्हणाले हो, कारण खरंच त्या दिवशी माझं खूपच डोकं दुखत होतं. कामालासुद्धा गेली नाही आणि पिलूलासुद्धा मी शाळेत पाठवलं नव्हतं, कारण माझी कामं करण्याचीसुद्धा ताकद राहिली नव्हती. स्वयंपाकसुद्धा आम्ही रात्रीचा राहिलेला तोच खाल्ला होता. पुन्हा राहुलने माझ्या डोक्याला तेल लावले आणि पुन्हा तशीच मी झोपी गेले. माझा पिल्लूसुद्धा झोपलाच होता, कारण त्यालाही जरा बरं नव्हतं. म्हटले जाऊ दे, त्याला आराम करू दे. ते तेल मी बदलून दुसरे तेल आणून ठेवले आणि पुन्हा राहुल घरी आला आणि म्हणाला, मी तुला तेल लावून देऊ का? मी म्हणाले, ठीक आहे, मालिश कर. पण त्या दिवशी मला काही झोप आलीच नाही. राहुलने मला बेडवरती नेले, माझे सगळे कपडे काढले. मी झोपेचं नाटक करून तशीच बेशुद्ध होऊन राहिले आणि माझ्यासोबत नको ते करायला लागणारच. तेव्हाच मी उठून बसले आणि म्हणाले, मी तुला खरंच मनापासून भाऊ मानलं होतं. तू एवढ्या दिवसापासून माझ्यासोबत जे करतोस तुला लाज वाटली नाही का रे? माझा नवरा गेला म्हणून तू त्याचा गैरफायदा घेतलास. तुला मी कधीही माफ करणार नाही. आणि राहुलला मी धक्का मारून घरातून काढून दिले. म्हणूनच कधीही कोणावरती विश्वास ठेवू नये, कितीही भावासारखा असो नाहीतर काका असू द्या. मांडलेल्या लोकांवरती लवकरात लवकर विश्वास ठेवू नये. आणि माझं तो कमीत कमी 4 महिने शोषण करत होता. मी ही सगळी गोष्ट पोलिसांमध्ये सांगितली आणि राहुलला रंगेहात पकडून मी पोलिसांमध्ये दिलं. आता मी आणि माझा मुलगा, माझ्या आई वडील आम्ही सगळे एकत्र राहत आहोत. पण मी माझ्या नवऱ्याला कधीच आयुष्यात विसरणार नाही. मांडलेल्या लोकांनी तर मला धोका दिलाच आहे, पण अजूनही या जगामध्ये एकट्या बाईला किती जण धोका देतील याची माहिती अजून कोणालाच नाही. कोणाचं मन कसं आहे हे कोणीही अजून ओळखू शकलं नाही. कोणावरती लवकर भरोसा करू नका, हीच मनापासून विनंती आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे, तिचा कोणाशीही काही संबंध नाही. संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजा. मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद.